नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये आपण अमृता बने व शुभंकर तावडे यांच्या हनीमून दरम्यानचे खास फोटो पाहणार आहोत. तसेच अभिनेत्री girija prabhu ही तिच्या कुटुंबियांबरोबर मनाली ट्रिप एन्जॉय करते आणि तेथील तिचे काही फोटोही व्हायरल झालेत. तर priya bapat व umesh kamat यांचा गोवा येथील मॉडर्न लुक ही लक्षवेधी ठरतोय. तसेच अभिनेत्री रिंकू राजगुरूनेही फोटोशूट केलंय आणि त्या फोटोंमधील एका फोटोची विशिष्ट कारणामुळे चर्चा रंगली आहे. हो हो हो, मी या फोटोंबद्दल तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. अभिनेता शुभंकर तावडे व अभिनेत्री अमृता बने या जोडीनं गेल्याच महिन्यात पुण्यात एकवीस एप्रिल रोजी लग्न सोहळा उरकला. अगदी शाही थाटामाटात अमृता शुभंकर बोहल्यावर चढले. कन्यादान मालिकेतून वृंदा राणा म्हणून घराघरात पोहोचलेली जोडी आता त्यांचा हनीमून एन्जॉय करत असून त्यांनी थेट व्हिएतनाम गाठलंय. अमृतानं त्यांच्या व्हिएतनाम डायरीजचे फोटो तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये शेअर केले आहेत. याशिवाय तिने एक इंस्टाग्राम पोस्टही शेअर केली आहे. यावेळी अमृता आणि शुभंकर त्यांचा हनीमून एन्जॉय करताना दिसतायत. या फोटोंमध्ये दिसतंय की ते बोटीतून फेरफटका मारतायत, तर काही फोटो या ठिकाणी असणाऱ्या निमुळत्या रेल्वे ट्रॅकवरील आहेत. चला तर मग पाहूयात अमृता शुभंकर यांचे हनीमून ट्रिप दरम्यानचे खास फोटो. sukh mhanaje nakki kay asat मालिकेतून अभिनेत्री girija prabhu घराघरात पोहोचली. सध्या अभिनेत्री सहकुटुंब फिरायला गेली असल्याचं पाहायला मिळतंय. अभिनेत्रीनं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून मनाली ट्रिपचे अनेक फोटो शेअर केले आहेत. यामध्ये अभिनेत्री तिच्या सुट्ट्यांचा आनंद लुटताना दिसतीये. चला तर मग पाहूयात गिरिजाच्या मनाली ट्रिपचे फोटो.
marathi सिनेसृष्टीतील क्यूट कपलपैकी एक म्हणजे priya bapat व umesh kamat. ही जोडी बरेचदा फोटोशूटमुळे चर्चेत आली आहे. अशातच सध्या ही जोडी सहकुटुंब गोवा येथे एन्जॉय करताना दिसतीये. प्रियाच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त ते गोवा येथे गेले आहेत. यावेळी प्रियाच्या हॉट अंदाजातील फोटोंमुळे त्यांची गोवा ट्रिप चर्चेत आली आहे. प्रियाचा व उमेशचा हा हटके वेस्टर्न अंदाजातील रोमांस साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. अभिनेत्री रिंकू राजगुरूने तिच्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली. सोशल मीडियावर रिंकू बऱ्यापैकी सक्रिय असते. अशातच रिंकूने गुलाबी साडीतील काही खास फोटो शेअर केले आहेत. मराठमोळ्या रिंकूचे हे फोटो एका वेगळ्या कारणाने चर्चेत आले आहेत. ते म्हणजेच तिचा लुक हा अभिनेत्री स्मिता पाटील यांची आठवण करून देत असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. रिंकूच्या या फोटोंवर तुला पाहून स्मिता पाटील यांची आठवण झाली असं नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.